राज्यासह देशभरात आगामी निवडणुका ईव्हीएमद्वारे घेण्यात याव्यात असा महत्त्वपूर्ण ठराव हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील शिरडशहापूर येथील ग्रामपंचायतनं शुक्रवार दिनांक तेरा रोजी मासिक सभेत घेतलाय. या ठरावाची माहिती निवडणूक विभागासह राज्य शासनाला कळवली जाणार आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून शिरडशहापूर ग्रामपंचायतची ओळख आहे. या गावची लोकसंख्या दहा हजारांपेक्षा अधिक आहे. सद्यस्थिती या ग्रामपंचायतीमध्ये पंधरा सदस्यातून सरपंच थेट जनतेतून निवडून आले आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते मिलिंद यंबल यांच्या नेतृत्वाखाली या ग्रामपंचायतीची निवडणूक पार पडली आहे. सध्या सरपंच म्हणून यशवंत उर्फ जितू रावले ते काम पाहतात. आज शिरडशहापूर ग्रामपंचायतमध्ये सरपंच यशवंत उर्फ जितू रावले यांच्या अध्यक्षतेखाली मासिक बैठक झाली. यावेळी उपसरपंच संभाजी जोगदंड, ग्रामपंचायत सदस्य पुष्पाबाई स्वामी, अनिता तांबिले, दीक्षा सूर्यतळ, सय्यद नाझेमा, मीनाबाई रावले, शीला बिचेवार, आशाबाई कटारे, अरुणाबाई बिचेवार, रोहिणी मुक्कीरवार, मुक्ताबाई लांडगे, शेख इब्राहिम अली, शेख गुलाब नबी, जयराम सूर्यतळ, शिवराज कोंडे उपस्थित होते. यावेळी शिरडशहापूरच्या गावांतर्गत विविध विकास कामे तसेच निधी खर्चाबाबत चर्चा करण्यात आली. दरम्यान राज्यभरात ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित केली जात असताना अनेक ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी केली जात आहे. त्यामुळे ईव्हीएम मशीन की बॅलेट पेपर यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. आजच्या बैठकीत सरपंच यशवंत रावले यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकाप्रमाणे यापुढे सर्व निवडणुका ईव्हीएम मतदान केंद्रावरच मतदान घ्यावे असा मुद्दा मांडलाय. यावर सर्व सदस्यांनी त्याला पाठिंबा दिलाय. सदर ठराव बहुमतानं पारित करण्यात आलाय. हा ठराव बहुमतानं पारित करण्यात आल्यानंतर ठरावाची माहिती जिल्हा प्रशासनासोबत निवडणूक विभाग आणि राज्य शासनाला कळवली जाणार असल्याची माहिती मिलिंद भाऊ यंबल यांनी दिली आहे.
मागच्या काळामध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या नोव्हेंबर वीस नोव्हेंबरला, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये एक महायुतीची लाट आली होती. परंतु विरोधकांनी एक पुन्हा त्यांची जी सवय आहे खोटं निरेटिव्ह सेट करण्याची, ते पुन्हा त्यांनी चालू केलं आणि ते सांगतायत की ई व्ही एम मॅनेज केलं. अरे बाबांनो, ई व्ही एम मॅनेज करायचं असतं तर लोकसभेलाच आम्ही केलं असतं. परंतु काही नाही, आता हरल्यानंतर काहीतरी कारण काढायचं, पुन्हा जनतेची दिशाभूल करायची आणि त्या मारकडवाडीच्या गावकऱ्यांना समोर करायचं आणि ई व्ही एमला ई व्ही एमला दोष द्यायचा, हे कामं आता विरोधकांनी चालू केलेले आहेत. आम्ही शिरडशहापूर ग्रामपंचायतच्या आमचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्यांनी एक ठराव घेतला की ई व्ही एम मशीन ही फॉल्टी नाही, E V M machine manage करता येत नाही. कारण आमच्या शिरडशहापूर भागातील मतदान पाहिलं तर तंतोतंत जसं आहे तसं मतदान पडलेलं आहे. आम्हाला शिरडशहापूरला चार साडेचारशेची लीड भेटली, ती आम्ही अपेक्षित केली होती तेवढीच लीड पडलेली आहे, नाही तर आम्हालासुद्धा हजार मताची लीड मिळाली असती. आणि असं असतं तर आमचे आमदार राजूभाई नवघरे यांना वसमतमध्ये कसे ते पाच सहा हजारांनी मायनस राहिले असते, तिथंसुद्धा दहा हजाराची लीड भेटली असती, मग तिथं का लीड भेटली नाही? आमचा विजय तीस हजारांनी झाला, जो आम्हाला मा आम्ही कॅल्क्युलेटेड आमचा रिझल्ट आहे तो.
जर तसं नसतं तर आम्ही एक लाख मताने जिंकलो असतो इथे पण ई व्ही एम मॅनेज केली असती तर. असं कुठलाही प्रकार नाही. जनतेनेच यावेळेस ठरवलं होतं की महायुतीला मतदान करायचं, जे सर्वांसाठी कामं करतात त्या आमदारांना निवडून आणायचं आणि ते आमदार आमच्या वसमत विधानसभेमध्ये तरी राजूभाई नवघरेला लोकांनी मनातून निवडून झालेला आहे. ई व्ही एमचा आरोप हा सदा सरळ सरळ खोटा आहे, बेबनाव आहे. त्यामुळं आम्ही आमच्या शिरडशहापूरच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी इथे ठराव घेतला की येणाऱ्या काळातील पुढील निवडणुका ह्या ई व्ही एमवरच घेतल्या पाहिजे. वेळ वाचतो आणि पूर्ण यंत्रणा वाचती. ई व्ही एम हे ॲक्युरेट निर्णय देतात. नाचता येईना अंगण वाकडं यांचे असे प्रकार झालेले आहेत. त्यामुळे आमच्या ग्रामपंचायतने आज ठराव दिलेला आहे, ई व्ही एमवरच देशातील पुढच्या निवडणुका घेतल्या पाहिजे. आमच्या शिरडशहापूर असेल सर्कलमधील पूर्ण ग्रामपंचायतला ई व्ही एमवर विश्वास आहे आणि तो ठाम आहे.
ते अति अति चांगलं आहे आणि इथून पुढे येणाऱ्या निवडणुका ह्या ई व्ही एमवरच व्हायला पाहिजेत. ई व्ही एम म्हणजे पारदर्शक आहे, त्याच्यामध्ये कुठलंच काही नाही. विरोधकाचा बुकाचा काहीतरी बोलल्या बोलण्या बोलायला मुद्दाच राहिला नाही. ते फक्त ई व्ही एमला दोष द्यायला तर फक्त त्याच्या ई व्ही एममध्ये काही नाही, पारदर्शक आहे ते. आणि इथून येणाऱ्या निवडणुका पूर्ण ई व्ही एमच व्हायला पाहिजेत आणि आमची पूर्णच याची सहमती आहे.